एकता महिला मंचातर्फे महिला सक्षमीकरण, व्यसनमुक्ती व उद्योगावर मार्गदर्शन मेळावा संपन्न. पिंपरी (आर) ता. बार्शी. एकता महिला मंचच्या वतीने आज दिनांक 11 डिसेंबर 2025 रोजी पिंपरी (आर) येथील श्री खंडोबा मंदिर येथे सदस्यांसाठी आणि विद्यार्थिनींसाठी विशेष मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. महिला सक्षमीकरण, व्यसनमुक्ती आणि उद्योग या अत्यंत महत्त्वाच्या विषयांवर सखोल मार्गदर्शन या मेळाव्यात करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन झाल्यानंतर त्यांचे यथोचित सत्कार आणि सन्मान करण्यात आले. या मेळाव्यासाठी डॉक्टर संदीप तांबारे, व्यसनमुक्ती तज्ज्ञ यांनी प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थिती दर्शविली. डॉक्टर तांबारे यांनी त्यांच्या मार्गदर्शनात महिलांच्या जीवनातील तीन महत्त्वाच्या पैलूंवर सखोल भाष्य केले. डॉक्टर तांबारे यांनी सांगितले की महिला सक्षमीकरण म्हणजे केवळ आर्थिक स्वातंत्र्य नव्हे, तर निर्णय घेण्याची क्षमता आणि आत्मविश्वास वाढवणे होय. प्रत्येक महिलेने आपल्या हक्कांबाबत जागरूक असले पाहिजे आणि समाजाच्या प्रगतीसाठी सक्रिय भूमिका घेतली पाहिजे. त्यांनी शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित केले, कारण शिक्षण हे सक्षमीकरणाचे मूळ आहे. डॉक्टर तांबारे यांनी व्यसनामुळे कुटुंबावर आणि समाजावर होणारे गंभीर दुष्परिणाम स्पष्ट केले. महिलांना संबोधित करताना त्यांनी घरातील पुरुषांना व्यसनापासून दूर ठेवण्यासाठी प्रभावी संवाद साधण्याचे आणि त्यांना उपचारासाठी प्रवृत्त करण्याचे आवाहन केले. व्यसनमुक्तीसाठी महिलांनी घरात सकारात्मक वातावरण निर्माण करावे आणि व्यसनी व्यक्तीला भावनिक आधार द्यावा, असे मार्गदर्शन त्यांनी केले. महिलांनी केवळ नोकरीच्या मागे न लागता आपल्या अंगी असलेल्या कौशल्यांचा उपयोग करून स्वतःचे छोटे उद्योग सुरू करावेत. शासनाच्या विविध योजनांची माहिती घेऊन आत्मविश्वासपूर्वक व्यवसाय सुरू केल्यास आर्थिक स्वातंत्र्य मिळवणे सहज शक्य आहे. लघुउद्योग, बचतगट आणि कुटीर उद्योगांच्या माध्यमातून महिला कशाप्रकारे कुटुंबाला हातभार लावू शकतात, यावर त्यांनी अनेक प्रेरक उदाहरणे दिली. डॉक्टर तांबारे यांनी महिलांना आवाहन केले की त्यांनी समाजाला व्यसनमुक्त व सशक्त बनविण्यात पुढाकार घ्यावा. उपस्थितांचा सहभाग व समारोप. यावेळी एकता महिला मंचचे प्रमुख प्रभाकर क्षीरसागर हे उपस्थित होते. या मेळाव्यात एकता महिला मंचच्या इर्शाद शेख, गीतांजली लंगोटे, मयुरी लंगोटे, सीमा लंगोटे, प्रगती गोपण, प्रिया लंगोटे, भाग्यश्री लंगोटे, यास्मीन शेख, शबाना कोतवाल, अस्मा शेख, नाजमीन शेख, राधा जाधव, उषा पाटील, अनिता लंगोटे, हनिफा सय्यद, दिलशाद शेख, आजमतबी पठाण व अन्य सदस्यांची लक्षणीय उपस्थिती होती. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सीमा लंगोटे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रिया लंगोटे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार मयुरी लंगोटे यांनी मानले. हा मार्गदर्शन मेळावा महिलांना त्यांच्या जीवनातील विविध समस्यांवर मात करून त्यांना स्वावलंबी बनविण्यासाठी प्रेरणा देणारा ठरला.